Satara Koregaon विधानसभा प्रचंड मताधिक्याने सलग दुसऱ्यांदा विजयी होणारे आमदार महेश शिंदे यांना जनसामान्यांबरोबर महिलांची कळकळ असल्यामुळे गेल्या पाच वर्षात भरीव कार्य केले आहे. त्याचीच पोचपावती म्हणून महिलांना एकजूट करून त्यांनी विजयासाठी परिश्रम घेतले आहेत. पुढील काळात महिलांसाठी ते अजूनही चांगले कार्य करतील अशी अपेक्षा अखिल महाराष्ट्र महिला व देवदासी सामाजिक मुक्ती संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष सुनीता देसाई यांनी दर्शविले आहे. आमदार महेश शिंदे यांच्या विजयानंतर महिला मेळाव्याचे आभार व संवाद साधताना त्या बोलत होत्या. अध्यक्षा सुनीता देसाई म्हणाल्या की, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून समाजातील तळागाळातील गोरगरीब महिलांच्या उन्नतीसाठी प्रयत्न करतो आहोत. त्यांना रोजच्या जीवनात येणाऱ्या कागदपत्रांच्या अडचणी, शासकीय योजनेचा लाभ मिळवून देणे, पेन्शन मिळवून देणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे अशा समाजसेवकांसाठी शर्थीचे प्रयत्न करीत असतो. महाराष्ट्रभर हे काम करत असतो. या महिला वर्गांचे आशीर्वाद मिळतात. आमदार महेश शिंदे यांच्या रूपाने कोरेगाव विधानसभा मतदारसंघाला एक सांस्कृतिक लोकप्रतिनिधी व तळमळ असणारे नेतृत्व मिळाले आहे. आम्ही महिला वर्गांच्या समस्या घेऊन ज्या ज्यावेळी आमदार महेश शिंदे यांच्याकडे जातो त्या त्यावेळी मदत केल्याचे अध्यक्षा सुनीताताई देसाई म्हणाल्या. आमदार महेश शिंदे हेच पुन्हा कोरेगावचे आमदार व्हावे यासाठी आमच्या संघटनेतर्फे सातारा रोड अशा ठिकाणी महिलांचा भव्य मेळावा घेण्यात आला. यासाठी निलेश नलावडे, संदीप लोहार, काजल लोहार यांच्यासह अनेकांचे सहकार्य मिळाले आणि त्यामुळे आमदार महेश शिंदे यांना भव्य विजय साकारता आला. आमचा त्यात खारीचा वाटा राहिला याचा आम्हाला अभिमान वाटतो, असेही त्या म्हणाल्या. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून सातारा तालुक्यातील छत्तीस गावातून सुनीताताई देसाई यांच्यामार्फत कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार महेश शिंदे यांना अखिल महाराष्ट्र महिला देवदासी मुक्ती संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष सुनीता देसाई यांच्या कार्याने महिलांचे जवळजवळ पंधरा हजार मतांचे भरघोस लीड देण्यात आले. कार्यसम्राट सुनीताताई देसाई, प्रदेशाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते संदीप लोहार, सामाजिक कार्यकर्त्या काजल लोहार, युवा नेते निरीक्षण नलावडे, अंजना शिंदे, शीतल भितांडे, सीमा साळुंके, रेश्मी ताटे या सर्वांनी आमदार महेश शिंदे यांचा विजय होण्यासाठी दिवस रात्र परिश्रम घेतले.
सांगाल आपण? बोला.
नमस्ते, माझं नाव सुनीता राजेंद्र देसाई, महाराष्ट्र महिला देवदासी संघटनेची मी अध्यक्ष. तर मी दादांसाठी मतदान कोरेगाव मतदारसंघ तळागाळाशी जाऊन महिलांच्या समस्या जाणून आणि रात्रीचा दिवस करून दादांसाठी, महेश दादांसाठी मी भरपूर मतदान महिलांच्या मार्फत करायला लावून आणि महिलांची कामं देखील मार्गी लावलेत आता. आणि आता इथून पुढे देखील दादांच्या पाठीमागे राहून हे कामं मी मार्गी लावणार आहे. आणि आपल्या सातारा रोडमध्ये देखील दादांचा मेळावा घेतला.
आणि तिथे
अ, दा दादांसाठी तुम्ही किती गावं फिरला व किती ता तालुके कसे काय पद्धतीनं?
दादांसाठी गावं मी फिरली बघा, म्हणजे बरोबर छत्तीस गावं झाली माझी इकडे सातारा तालुक्यातली आणि कोरेगाव तालुक्यात म्हणजे इकडं पन्नास एक गावं केलेली. अशी
म्हणजे टोटली संघटनेच्या वतीनं किती दादांना मतदान तुम्ही दिलं महिलांचं?
टोटली संघटनेची माझी मतदान महिलांची एक पंधरा एक हजार झालेली आहेत मत. मतदान महिलांचेच नाही, एकटी जरी महिला असेल तर घरातलीही मतदान वाढतात त्यांच्या. म्हणजे कसं की महिला एक झाली तर ती म्हणणार मुलांना किंवा वडिलांना असे मतदान नंदला वगैरे अशा सांगून हे मतदान एका घरातली नाही म्हटलं तर पाच सहा दोन चार अशी मतदान झालेली आहेत. त्या महिला याच्यासाठी आल्या होत्या की आपल्या त्यांच्या जी समस्या दादांचा मेळावा घेतला की त्यांच्या समस्या जाणून दादा महेश दादांनी जाणून घेतल्या आणि महेश दादांनी पण ही कामं त्यांची मार्गी लावलेली आहेत, यासाठी महिला उपस्थित राहिल्या होत्या. मतदान होईल, रात्रीचा दिवस करून आम्ही हे मतदान दादांना करायला लावलं. आणि इथून देखील आमची टीम म्हणजे आमची संघटना टीम दादांच्या महेश दादांच्या पाठीशी राहणारच.
हां.
एक काजल संदीप लोहार त्यांच्या मिसेस या कार्य महिला कार्यकर्तीच आहे. संदीप मोहन लोहार हे देखील म्हणजे समाजसेवक आहेत, भरपूर कामं केलेली आहेत. आणि हे देखील आपले आसगावचे विजय शिंदे हेही कार्यकर्ते आहेत.
आसगाव आसगाव
सचिन प्रभाकर जगताप यांनी पण कार्यकर्ते म्हणजे भरपूर सपोर्ट केलेला आहे. माझ्या महिला शीतल भिंताडे, अंजना शिंदे आणि
हां.
रेश्मा ताटे.
रेश्मा ताटे आणि प्र बहिणींनी वगैरे मैत्रिणी पण म्हटलं तरी चालेल, बहिणी म्हटलं तरी चालेल, माझ्या आई म्हटलं तरी चालतील, भरपूर मतदान केलेलं आहे. आणि भरपूर मला अजूनही घरकुल योजना, पेन्शन योजना, रेशनिंगची कार्ड जे आहेत ती विभक्त त्यांची काढायची रेशनिंग कार्ड, हे देखील त्यांची काम आपण मार्गताई लावूया, काही टेन्शन घेऊ नका. आणि आमचा पुरेपूर विश्वास आहे महेश दादांच्या वरती की दादा महिलांची कामं मार्गी लावणार आणि आमच्याकडे बी लक्ष दादांचं, महेश दादांचं. आपले निलेश भाऊ म्हणजे निलेश नलावडे खेडचे यांनी देखील आम्हाला भरपूर सोबत दिली, म्हणजे भरपूर जिथं जाईल तिथं अडचण येईल तिथं वेळोवेळी आम्हाला त्यांनी सपोर्ट केलेला आहे.
मी काजल लोहार, मी सामाजिक कार्यकर्तीच आहे आणि या आमच्या अध्यक्षा मॅडम सुनीताताई देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही इथून पुढची कामं जे आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मार्गी लावलेली आहेत जी कामं आणि जी राहिलेली मार्गी लावणार आहेत कामं ती इथून पुढं आणि जे जे काही दादांना मतदान झालेलं आहे मतदारसंघातून ते आम्ही महिलांच्या घरोघरी जाऊन, खेडोपाडी जाऊन, वाडी वस्त्यांवर जाऊन ते मतदान आम्ही करण्याचं आवाहन केलं होतं महिलांना आणि ते मतदान पुरेपूर झालेलं आहे.
पहिल्यांदा तर आम्हाला पहिल्यांदा मिनिस्टर पहिले बोलवून घेतलं. दादांची पहिली आम्हाला त्यांची गाठ घालून दिली, कारण आमची स्टार्ट दादांची ओळख नव्हती. पण मिनिस्टर आम्हाला दादांची पहिली भेट घालून दिली. तर आमची सगळ्यांची सगळी दादांची भेट झाली. दादाने आम्हाला सांगितलं की तुमच्या देसाई मॅडमच्या मार्फत किती महिला आहेत? तर मॅडम बोलल्या की माझ्या कमसे कम पंधरा हजार महिला आहेत कोरेगाव तालुक्यामध्ये. गेल्या दोन हजार चौदा रोजी देसाई मॅडम सुनील देसाईंनी शशिकांत शिंदे विरुद्ध अपक्ष उमेदवार अर्ज भरला होता. त्यावेळेस पहिला मेळावा लावा. मग आम्ही एक सातारा रोडला यशोदीपला पहिला मेळावा लावला. त्यावेळेस आम्ही सातारा तालुक्यामध्ये झेडपी गटामध्ये एक वीस बावीस गावामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन महिलांच्या अडचणी मा महिलांनी आम्हाला अडचणी सांगितल्या. त्या महिलांच्या अडचणी निवारण करण्यासाठी त्यांना आम्ही प्रस्थान केलं की तुम्ही दादांचा महिलांचा मेळावा मी घेणार आहे सातारा रोडला यशोदीपला, तुम्ही तिथे या, दादा येतील. तिथे आपण सगळी सरकारी टीम बोलवली, तहसील नायबा तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, सगळी बोलवली आणि दादांनी पहिला मेळावा घेतला. तिथे मेळाव्यामध्ये बा एक बाराशे तेराशे महिला आल्या होत्या. तेव्हा दादांना आता मेळावा आवडला. दादांनी सगळ्या सरकारी कर्मचारी सांगितलं की सुनील देसाईंच्या ज्या महिला आहेत त्या सर्व महिलांची कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करा. मग त्यांनी आम्हाला होकार दिला. पुन्हा आम्ही दुसरा मेळावा घेतला. दादा म्हणजे अजून एक आपला मोठा मेळावा घ्यायचा. सातारा जे तालुक्यामध्ये छोटी छोटी गावं आहेत कोरेगाव विधानसभेची, त्यात एक मेळावा महिला मेळावा लावा, मला तुमचा मेळावा बघायचा आहे. मग आम्ही त्या तालुक्या मर्डेगाव, गोवे, मालगाव, शिवतर, नाळेवाडी प्रत्येक गावात आम्ही गावोगावी प्रत्येक वाडी वस्तीला पोचलो. आम्ही रात्री दिवस काही बघितला नाही, काही नाही, का फक्त महेश दादासाठी. तुम्ही देसाई म्हणजे काही पण करायची आपली ताकद लावून मोठा मेळावा घ्यायचा. आणि तो ताकदीने मोठा मेळावा झाला. दादा आमच्या एवढे खुश झाले की दादा म्हणले तिसरा मेळावा आपण कोरेगावमध्ये. देसाई म्हणले कोरेगावमध्ये एक पाच हजाराचा महिला मेळावा लावायचा. पण त्यात अचानक आचारसंहिता लागल्यावर तो मेळावा आपला कॅन्सल झाला. तिथनं दादांनी सांगितलं तुम्ही फिरायला चालू करा. मग आम्ही प्रत्येक गावोगावी प्रत्येक गावात जाऊन महिलेला प्रोत्साहन करून दादांना मत करायला लावलं आणि दादांना पंधरा हजाराचं लीड दिलं सुनील देसाईंच्या मार्फत. एवढं मोठं लीड दिलं. फक्त महिलांचं लीड आमचं आहे. एका महिलांनी दुसऱ्या महिलेसमोर लीड दिला आहे. प्रत्येक जाऊन आम्ही लीड दिला आहे घरोघरी जाऊन.
घरोघरी जाऊन.
आणि दादा त्यामुळे आमच्या पूर्ण खुश आहे. दादांनी शब्द दिला आहे आम्हाला की सर्व महिलांची आम्ही कामं पूर्ण करतो. त्यामुळे दादाने आम्हाला अजून एक दोन वर्ष कामं करण्याचं सांगितलं, पुढे कामं चालू ठेवा, सगळ्या महिलांची कामं पूर्ण झाल्याशिवाय नाही.